वादळी पाऊस आणि ढगाळ हवामानामुळे तापमानात घट झाली आहे. आज 8 मे रोजी कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. तापमानातील चढ उतार कायम राहण्याची शक्यता आहे. बुधवारी म्हणजेच काल 7 मे रोजी सकाळपर्यंतच्या 24 तासांमध्ये मालेगाव येथे राज्यातील उच्चांकी 41 अंश तापमानाची नोंद झाली. अकोला, सोलापूर, धाराशिव आणि ब्रह्मपुरी येथे 40 अंशापेक्षा अधिक तापमान नोंदवले गेले. जेऊर, मालेगाव, चंद्रपूर, नागपूर, वाशिम आणि यवतमाळ येथे 39 अंशापेक्षा अधिक तापमानाची नोंद झाली. ढगाळ आकाश आणि पावसाळी हवामानामुळे तापमानात घट झाली आहे. बहुतांश ठिकाणी तापमान 40 अंशाच्या खाली आले आहे. आज 8 मे रोजी कोकणातील पालघर, ठाणे, मुंबई, रायगड आणि रत्नागिरी, मध्य महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, अहिल्यानगर आणि सोलापूर, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, लातूर आणि नांदेड तसंच विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात सतर्कतेचा इशारा हवामान विभागाने दिला आहे.